एड्रॉकर साहेब हे तालुक्यामध्ये बरेचसं काम केलेलं आहेत म्हणजे भरपूर काम केलेलं आहे मग त्याच्यामुळे त्यांचाच विजय होणार आहे आणि शेतीचाच विजय होणार आहे त्याच्यामुळे ह्यात काही बहुमत नाही आहे आणि विशेष म्हणजे विकास कामात त्यांची एवढी कामं झालेली आहेत की आता पुढं कोण काय काम करणार काहीच करू शकते आणि ह्या ज्या सगळ्या महिला ज्या आलेल्या आहेत त्या महिला ज्या आलेल्या आहेत त्या आपल्या प्रामाणिक महिला आहेत कारण त्यांना शिंदे सरकारनं प्रत्येक महिलेला साडेसात हजार साडेसात हजार त्यांच्या खात्यावर आलेले आहेत मग त्याच्यामुळे महिला म्हणतात की आम्ही दगाफटका कुणीही करणार नाही आहे कोण काही करणार आणि तालुक्यामध्ये जवळजवळ एक लाख पाच हजार लोकांना महिलांना फक्त हे एवढे पैसे त्यांच्या खात्यावर आले त्याच्यामुळं जरी पडली तर एट्रावकर साहेब आहे त्याच्यामुळं त्यांचा विजय हा शंभर टक्के आहे आणि साहेबांचा शिरो तालुक्यामध्ये या तालुक्याचे आमदार सन्मान यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार कोटीचा निधी आला आहे तालुक्याच्या इतिहासामध्ये एवढा मोठा निधी आणण्याचा जो मान आहे तो यठरावड साहेबांना मिळालेला आहे निश्चित संजय पाटील या ठरावकर असू दे राजेंद्र पाटील अठरापूर असू दे आदित्य असले सर्व यठाकोट फॅमिली आहे यठरा कुटुंब तर याडरावकरला मानणारा गट त्याचबरोबर शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते आज या घटनेला त्यांच्या प्रचारासाठी घटून काम करत आहेत पण प्रचार करता असताना निश्चितच लक्षात येतो आहे की प्रचार करणं आम्हाला या या इलेक्शनला खूप सोपं गेलं आहे कारण अंडकर साहेबांचं काम आणि कामाच्या माध्यमातून त्यांचा असलेल्या जी नाळ त्यामुळं आम्हाला प्रचार करण्यासाठी कुठल्याही अडचणी येत नाही अगदी लोक उत्फूटतपणे तुम्ही या ठिकाणी बघताय उत्स्फूटतपणे लोक या प्रचारामध्ये सहभागी होत आहेत आम्हाला सहकार्य करत आहेत खऱ्या अर्थानं जयसीपूरचा विकास किंवा शिवचालक्याचा विकास आज जे बाबतीत बोलायला गेलं तर नगरपालिकेची जी प्रशासकीय इमारत आहे एखाद्या महानगरपालिकेला किंवा कलेक्टर ऑफिसला लाजवेल एवढी मोठी इमारत आहे त्यात जयसिंगपूरमध्ये आज त्यांच्या माध्यमातून होत आहे त्याचबरोबर नाट्यगृह असेल स्विमिंग पूल असेल दसरा लोकल स्टेडियम असेल या माध्यमातून कोणत्याच रुपयाचा निधी यठरावड साहेबांनी जयसिंगपूरला दिला आहे त्याचबरोबर आता भविष्यामध्ये गैरी योजना असेल ती पण त्याचंही काम चालू झालं आहे ट्वेंटी फोर ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पुरवठाचं काम आज चालू झालं आहे येणाऱ्या वर्ष दोन वर्षात ती सगळी कामं संपून जातील त्याच संपून जातील आणि हाच विकासाचा या ठरावकर साहेबांचा जो एक वेळ ध्येय आहे त्या ध्येयामुळे आजची इलेक्शन आम्हाला खूप सोपी गेली आहे आणि जाणार येणाऱ्या वीस तारखेला येडरावकर साहेब त्याला प्रचंड मता मताधिकारी देऊ आणि तेवीस वीस तारखेला पन्नास हजारच्या फरकाने येडरावकर साहेब ठिकाणी निवडून येतील साहेबांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांच्या असलेलं मुख्यमंत्री साहेबांचं प्रेम त्या माध्यमातून त्यांना अडीच वर्ष मंत्रिपदी भोगायला मिळालं कोरोना काळात त्यांनी अनेक मोठी कामं या तालुक्यासाठी जिल्ह्यासाठी महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी केली आणि त्यानंतर गेल्या अडीच वर्षामध्ये निधी आणण्याचा त्यांनी प्रश्न लोक या तालुक्यामध्ये ठेवला त्या निधीच्या माध्यमातून जे काय कामं झाली त्यातनं बऱ्याच लोकांना रोजगार मिळाला बऱ्याच लोकांना त्यांचे जे पोटापा पोटापाडायचे प्रश्न सुटले त्यामुळे सन्मान्य अट्रावकर साहेबांच्या पाठीशी आम्ही चाचतील आहोत आणि येणाऱ्या वीस तारखेला मतदान करून तेवीस तारखेला निकालाच्या सर्वातून त्याला मोठी भेट देऊन बोलालो जय माननीय अट्रावकर साहेबांचा मी वदन पठान मूळ रहिवासी जयसिंगपूर पण सध्या माझं वास्तव मुंबईला असतं खास यड्रागर साहेबांच्या प्रेमापोटी आणि राजश्री शाहू आघाडीच्या समर्थक म्हणून मी मुंबईतून रजा करून आठ झाली जयसिंगपूरमध्ये साहेबांच्या प्रचारामध्ये मग्न आहे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यड्राफर साहेबांच्या बाबतीत सांगायची म्हटली तर त्यांनी सर्व धर्मियांना सर्वांना सोबत घेऊन या तालुक्याचा विकास केला आहे आज आम्ही आमच्या भागातले दलित मागासवर्गीय आम्ही मुस्लिम मायनॉरिटी सगळे मिळून जोमान आम्ही त्यांचा प्रचार करतो आहे मुस्लिम समाजाबद्दल सांगायचं झालं तर आजपर्यंत मुस्लिम समाजाला जयसिंगपूरमध्ये यड्रावकर साहेबांच्या का निधी कुठल्याच आमदारांनी दिलेला नाही आहे आम्हाला त्यांनी लग्न हॉलसाठी आणि एक अभ्यासिकेसाठी त्यांनी साडेचार कोटीचा सा आम्हाला त्यांनी निधी दिलेला आहे असा निधी आजपर्यंत कुठल्याच नेत्यानं आम्हाला दिलेला नाही आहे त्यामुळे आम्ही शंभर टक्के सर्व मुस्लिम तकिन त्यांच्या पाठीशी आहोत माझे सगळे दलित मित्र पण आहेत तिथं सगळेजण मिळून आम्ही यड्रागर साहेबांना विजयी करायचा संकल्प केलेला आहे आणि ह्या तेवीस तारखेला तुम्ही लिहून ठेवा शंभर टक्के गुलाल आमचाच आहे आणि साहेब जिंकून येणार आणि साहेब भविष्यातले मंत्री पण असते जय जय महाराज आमच्या कार्यक्रम नामदार राजेंद्र पाटील अटावकर साहेबांचा